म्हणून जर आपण वेड्याच्या इस्पितळात जर गेलो, म्हणजे आपण शहाणे म्हणून ना तिथे गेलो तर आपण शहाणे आहोत हे आपल्याला माहिती आहे, आणि ते वेडे, आणि ते वेड्यासारखं सगळ्या वेड्यांचा तो वेड्याचा चाळ बघितल्यानंतर आपण फक्त म्हणतो अरे काय बिचारांना कळत नाही, म्हणजे शांतपणे जर आपण पाहत असू तर. पण ते वेडे मात्र आपण वेडा शांत बसलोय तर आपल्याला वेडा समजत असतात. कळलं ना? आता त्यांची चुकी आहे की आपली चुकी आहे? कळलं ना? तसं जगामध्ये हे जे अज्ञान आहे त्या अज्ञानातून लोक कौतुक करतील, मोठेपण देतील, मान देतील, अपमान करतील. ज्ञानी पुरुषाच्या अंगाने तिथे काही फरक पडत नाही. ज्ञानी पुरुष म्हणजे ज्ञानी व्यक्ती म्हणा, पुरुष आणि स्त्री असं नाही शब्द. ज्ञानी व्यक्ती जी असेल ती शांत जर राहत असेल.